स्थानिक तपोवन गेट, विद्यापीठ चौक, AMRAVATI येथील मातोश्री दुर्गोत्सव मंडळाचे यंदा रजत महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्त आकर्षक देखावा म्हणून यावर्षी श्री महाकाली मंदिर देखावा साकारण्यात येणार आहे. या निमित्ताने मंडळाच्या पेंडॉलचं भूमिपूजन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या हस्ते करण्यात आलंय. मातोश्री दुर्गोत्सव मंडळ हे दरवर्षी नयनरम्य देखावे शहरवासियांसाठी सादर करत असते व नवनवीन समाज उपयोगी उपक्रम राबवित असते. याच कार्याची दखल घेऊन पोलीस आयुक्त AMRAVATI यांनी मंडळाला तब्बल आठ वेळा आदर्श दुर्गोत्सव मंडळ किताब प्रदान केलाय, अशी माहिती आयोजक मोहन क्षीरसागर यांनी यावेळी दिली आहे. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मंडळाच्या विविध उपक्रमांची प्रशंसा करीत आगामी आयोजनासंदर्भात शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. यावेळी यश संजय खोडके यांनी सुद्धा दुर्गोत्सव मंडळाच्या मंडपाचं भूमिपूजन करताच उपस्थित युवक वर्गात उत्साह संचारला होता. याप्रसंगी आमदार सौ सुलभाताई खोडके, यश खोडके यांच्या समवेत मंडळाचे अध्यक्ष मंगेश हजारे, कार्याध्यक्ष कैलास गिरोडकर, आयोजक मोहन क्षीरसागर, प्रतीक डुकरे, दीपक भोनखडे, मुरलीधर वाईकर, त्याचप्रमाणे ऋतुराज राऊत, नितीन काळे, आकाश हिवसे, मनीष पाटील, सार्थक खोरगडे, संकेत बोके, संकेत अळसपुरे, रोहित ठाकूर, मंगेश इंगोले, नागेश वानखडे आदी उपस्थित होते. Bureau report, R C N news.